बाहेर निघली काय तर बघते ती इथं डुसकी काढली.
नमस्कार मित्रांनो, भरपूर लांबून भरपूर दिवसानंतर आपण आलेलो आहेत कॉलसाठी. सर्वजण बोलतात दादा तू कॉलला आहे, तुझ्या व्हिडिओ का नाहीत, व्हिडिओ का नाहीत. मित्रांनो, वाईफ आजारी होते माझी, दहा पंधरा दिवस हॉस्पिटललाच होतो, म्हणून तर आपले व्हिडिओ काय येत नसत चॅनलला. आता घरी आलो आज ना, आज घरी आल्याबरोबर कॉल पण भरपूर झाले, तीन कॉल झाले आज. आणि हा तिसरा कॉल आहे आपला. रॅट्सने काय प्रज्वल भाईचा फोन आला आपल्याला. त्या भाई आपली इथं साफ आहे, वो खाली गेलेले साप.
किती चालली बघा, खाली बघा.
की म्हणजे होल पकाच आहे ना आपला तो.
मग विटाच आहेत, सुक्याच आहेत सगळ्या, माती बिती काही नाही.
हम्म
खड्डा खोदला आम्ही तो गुंजासाठी. ती किती आतमध्ये चालली ती बघ.
राजेश त्या साईडला होता जरासं.
हा
नको नाही निघल मर, म्हणजे मारावं नाही म्हणून, नाही तर खेचली तर मरल ना ती.
हो हो. हो.
तर ते काय लागलाय काय तरी.
काय लागला ना, सेफ आहे.
आत्ता सगळा आराच होता. अशी गलीन बुली चालली काय बघू दे, खिडकीन बघतय. नंतर इथं लक्ष लागलं तर बाहेर निघलेला डोचू.
पक्के आत नाही गेलेले, पक्के आत नाही गेलेले
हा?
आत धरली तर सगळी समोरच होती काय कारली बरोबर.
हो.
न घटकन तेवढी आत गेली.
किती वेगान गेली आत बघ ती, हात पकडल्या पकडल्या.
परत ते सगळं तवर दाबाला आत पडतील नाही तर डबा. आत गेली ती. हा, भेटेल भेटेल आता.
हो, चालेल.
हॅलो हॅलो, अजून तरी गेली आत. <laughs> दम लागलाय
तर दम काढला यांनी तर. अजून आत नाही.
तरी खोदायला नाही लागला. हा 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 निघली. काय बाला आहे?
धामण आहे मित्रांनो, रॅशनेक आहे, बिनशेर साप आहे, शेतकऱ्याचा मित्र बोलतात रॅशनेक.
धामण आहे ना.
पहिल्या दिवशी भरपूर घाम काढला यांनी. तुम्हाला
हो तिथं ना. हा झालंय.
मित्रांनो, पहिला दिवस घरी आलो, तीन कॉल झाले. आणि जेव्हा हॉस्पिटल होतं तर कॉल हो कॉल, मला काय जाता आला नाही. पण आपले वन्यजीव निसर्ग संरक्षण संस्था चिरनेर ते सदस्य सर्वजण जात होते. नवीन म्हात्रे, शिवतेज कोहली, मयूर म्हात्रे, रायडर.
मी नसलो तर माझी टीम पूर्णच असते कॉलला. बघू शकता उन्हात ते पाठी पाठी येते साप, रॅटस्नेक बोलतात. पूर्णपणे बिनविषारी साप आहे. प्रज्वलने आपल्याला कॉल केला, बाई कॉल आहे आपल्या घरात, साप आहे. मी फटकन जाऊन आलो. मग ते व्हिडिओ याच्यातच साप असेल. सकाळी आपण रेस्क्यू केलेला साप आहे त्यात पण.
अरे नको काढू बिडू बाबू, पिल्लू आहे
हे बघा
पुरुष आहे.
पुरुष आहे.
पुढच्या नाही डुरक्या कोणाच बोलतो मित्रांनो.
कुठला आहे?
डुरक्या डुरक्या कोणाच
हे सकाळी पकडलेला आपण साप. आणि एक छोटा होता रुकई, त्याला पण सोडलो आपण. दोन्ही पण बिनविषारी साप आहे. सर्व बोलतात याने चावला कणी पट्टे उठतात अंगावर, असं काय ना मित्रांनो, बिनविषारी साप आहे. हा साप असा आहे, स्वतः बिल स्वतः तयार करतो. शेपटीला काटे असतात त्याच्या, मग स्वतः बिल स्वतः तयार करतो. बिनविषारी साप आहे. सँडबो बोलतात, मातीमध्ये राहणारा साप आहे. रॅट स्नेक आहे, शेतकऱ्याचा मित्र आहे. दोन्ही पण बी साप बिनविषारी आहेत, बघू शकता मित्रांनो. पॅक करू आपण दोन्ही साप. रॅट स्नेक आहे, त्याला पॅक करू. आणि दुसरा आपला सँड बुवा, त्याला पण पॅक करू आपण.
दोन एकत्र नाही का ठेवू शकत?
नाही ना
मग त्याला मोठी आणते बॉटल राहील काय?
नाही
एकत्र जर हे केलं तर काय होईल?
ते एकमेका मारतो.
मारतील ना.
मित्रांनो निघाला आपला उल्लू. त्या पॉशमध्ये जमा करू आपण आता. चला तुम्हाला दाखवतो
करते असं म्हटलं तर तोच आम्ही म्हटलं म्हटलं मॅडम एका मॅडम करते का, तर बोलतो मॅडमचं करते आम्ही.
भैया भाईजानलाच नाही का भाईजानला माहिती आहे. चला.
पेट ॲनिमलचं या या. पेट ॲनिमलचं करते, पक्षाचं नाही करते असं. आणि पुन्हा ते पुन्हा साहेबाचं पत्र मागेल आता. हो.
मित्रांनो, आपला सँड बुवा. दोन्ही पण स्लोली स्लोली चालल्यात निसर्गामध्ये.